नमस्कार मित्रांनो मित्रांनो या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता हा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या पी एम किसान योजनेची तारीख जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, आता कधी शेतकऱ्यांना या पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता मिळणार आहे याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, पी एम किसान योजना ही केंद्रातील सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना असून याच योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट समोर आले आहे. जर तुम्ही पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही बातमी खूपच कामाची ठरणार आहे. तर बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एक केंद्र सरकार ही पुरस्कृत योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. एका वर्षामध्ये दिली जाणारी ही आर्थिक रक्कम एकाच वेळी मिळत नाही, तर ते दोन हजार रुपयांचा एक हप्ता या पद्धतीने एका आर्थिक वर्षामध्ये तीन हप्ते पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. आतापर्यंत पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांना एकूण अठरा हप्ते मिळाले आहेत. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. जो शेतकरी या योजनेचा अगदी पहिल्या हप्त्यापासून लाभ घेत आहे त्याला आतापर्यंत छत्तीस हजार रुपये या योजनेच्या माध्यमातून मिळालेले आहेत. दरम्यान या योजनेचा एकोणीसावा हप्ता देखील लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार नव्या वर्षामध्ये या योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. अठरा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. आता एकोणीसावा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. मात्र हा हप्ता ज्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर बंद असेल त्यांना मिळणार नसल्याची बातमी समोर येत आहे. त्यामुळे जर तुमचाही मोबाईल नंबर बंद असेल तर तुम्हाला पी एम किसानच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन नवीन नंबर अपडेट करावा लागणार आहे. कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पी एम किसानचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांकडे सक्रिय मोबाईल नंबर पाहिजे. हा क्रमांक शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी जोडला गेलेला असला आवश्यक आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना आता दरवर्षी पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. केंद्रातील सरकारने दोन हजार एकोणावीस साली पी एम किसान सन्मान निधी योजना ही सुरू केली होती. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. दरम्यान या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या सहा हजार रुपयांमध्ये महाराष्ट्र राज्याने शासनाने आणखी सहा हजार रुपयांची भर घातली आहे. यासाठी राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना सुरू केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दरवर्षी पी एम किसानचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये दिले जात आहेत. मात्र या दोन्ही योजनांच्या माध्यमातून दिले जाणारे पैसे हे एकाच वेळी मिळत नाही. हे पैसे एक रकमी देण्याऐवजी दोन हजार रुपयांचा हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण केले जाते. तर मित्रांनो, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा लवकरच जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.